नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. अग्निवीरांसाठी एक मोठी खुशखबर आहे. महाराष्ट्र शासन रिटायर झालेल्या अग्निवीरांसाठी काही उपाययोजना करू इच्छित आहे. आपल्याला माहीतच आहे की अग्निवीर योजनेअंतर्गत सैन्य दलांमध्ये जे काय आपले जवान भरती होतात, ह्या भरती झाल्यानंतर त्यांना 4 वर्षानंतर रिटायर व्हावं लागतं आणि ह्या 4 वर्षानंतर रिटायर झालेल्या अग्निवीरांसाठी महाराष्ट्र शासन काही उपाययोजना करू इच्छितो, त्या संदर्भातील GR आलेला आहे. त्यामुळे जे जे पालक, जे जे तरुण जवान अग्निवीर या भरतीच्या संदर्भात आहेत, त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण भाग बघावा अशी मी विनंती करतो. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहितच आहे की या अग्निवीर योजनेअंतर्गत आपले जे काही जवान तरुण सैन्यामध्ये जातात, त्यांना सैन्य दलामध्ये 4 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर त्यांना रिटायर व्हावं लागतं आणि हे रिटायर झालेल्या जवानांना आपल्या महाराष्ट्रामध्ये शासन नोकरी उपलब्ध करून देण्यासाठी शासकीय, निमशासकीय, त्याचप्रमाणे त्यांना स्वयंरोजगारित करण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी त्यांनी एक अभ्यासगट तयार केलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ काय की महाराष्ट्र शासनाने एक अभ्यासगट तयार केलेला आहे. या अभ्यासगट कशा प्रकारे ह्या अग्निवीरांसाठी शासकीय, निमशासकीय नोकऱ्या देता येईल, त्याचप्रमाणे यांना स्वयंरोजगारित करता येईल, याचा अभ्यास करून संपूर्ण अभ्यासगट अभ्यास करेल. त्यानंतर त्यांचा अहवाल महाराष्ट्र शासनाच्या दरबारी सादर करेल आणि महाराष्ट्र शासन लवकरच याला पॉझिटिव्हली याच्यावर उपाययोजना करेल आणि आपल्या या अग्निवीरांसाठी महाराष्ट्रातल्या नोकऱ्या उपलब्ध होतील अशी आपण अपेक्षा करूयात. या संदर्भातील हा GR आहे. आपल्याला माहितीच आहे की अग्निवीर योजनेअंतर्गत आता भरती जी झाली होती त्यातील 2839 हे अग्निवीर पहिल्या तुकडीतील होते आणि महाराष्ट्रातले, त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर 2016मध्ये 4 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानंतर सदर योजनेतील 2026मध्ये यांना पूर्ण होत आहे. म्हणजे ज्या पहिल्या तुकडीमध्ये 2839 भरती झाले होते अग्निवीर महाराष्ट्रातले, त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर 2026मध्ये 4 वर्षे पूर्ण होत आहेत आणि ह्यातले 25% अग्निवीर सैन्यामध्ये राहतील आणि जे काही 75% अग्निवीर रिटायर होतील त्यांना कशा प्रकारे अग्निवीरांना पोलीस दलात महाराष्ट्रातल्या, त्याचप्रमाणे वन विभागात किंवा अग्निशामक दलामध्ये किंवा राज्य राखीव पोलीस दल म्हणजे SRPFमध्ये या शासकीय सेवांमध्ये कसं सामावून घेता येईल किंवा त्यांना कौशल्य प्रशिक्षण कशाप्रमाणे देता येईल किंवा त्यांच्या उच्च दर्जाचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या स्किलचा कशा प्रकारे जास्त फायदा घेता येईल, ह्याच अभ्यासगट, ह्याच संपूर्ण प्रोसेससाठी महाराष्ट्र शासनाने एक अभ्यासगट तयार केलेला आहे. हा अभ्यासगट लवकरच अभ्यास करून महाराष्ट्र शासनाचे अहवाल सादर करेल आणि महाराष्ट्र शासन लवकरच या अग्निवीर महाराष्ट्रातील अग्निवीर जवानांसाठी शासकीय निमशासकीय सेवांची संधी देईल अशी अपेक्षा आहेत. आपण पाहूयात, हा शासन निर्णय झालेला आहे.
आणि या शासन निर्णयात जो काय अभ्यासगट आहे त्या अभ्यासगटाचे अध्यक्ष 7 सदस्यीय समिती अभ्यासगट आहे. या समितीमध्ये आपले रिटायर्ड कर्नल दीपक ठोंगे जे काय सैनिक कल्याण पुणे विभाग यांचे संचालक आहेत ते अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे इतर जी लोक आहेत ही लोक स्क्वॉड्रन लीडर विद्यासागर कोरडे साहेब आहेत, मेजर सईदा फिरासत या आहेत, lieutenant general R R. Nimbhorkar, air marshal Nitin Shankar Vaidya, rear admiral Ashish Kulkarni आणि लेफ्टनंट कमांडर ओमकार कापले साहेब हे सर्व या अभ्यासगटामध्ये आहेत. हे अभ्यासगट काम करून अभ्यास करून शासकीय आणि निमशासकीय विविध विभागात नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यास महाराष्ट्र शासनाला सुचवेल. त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रामध्ये या अग्निवीरांना नोकरी मिळवण्याबाबत सूचना देतील. त्याचप्रमाणे यांना स्वयंरोजगारातील संधी उपलब्ध करून देण्याबाबत अर्थसहाय्य कसं करता येईल हे महाराष्ट्र शासनाला अहवाल देईल आणि शिफारसी 3 महिन्यात शासनाला सादर करतील. आणि लवकरच आपण अपेक्षा करूयात की जी काय आपली पहिली बॅच आहे महाराष्ट्रातली रिटायर होणारी 2026 ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये 2839 या अग्निवीरांची, या अग्निवीरांना रिटायर होऊन आल्यानंतर महाराष्ट्रात त्यांना योग्य ती नोकरी किंवा त्यांना स्वयंरोजगारीत करून त्यांना योग्य ते महाराष्ट्र शासन न्याय देईल, दाद देईल अशी आपण अपेक्षा करूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, ज्यांची लेकरं या अग्निवीर योजनेमध्ये आहेत किंवा जे अग्निवीर योजनेत सध्या सहभागी आहेत किंवा पुढेही अभ्यास करू इच्छितात किंवा प्रयत्न करू इच्छितात आणि आपल्या अग्निवीर योजनेमध्ये समाविष्ट होऊन देशसेवा करू इच्छितात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा अशी मी विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा अशी विनंती करतो. धन्यवाद.